अहिल्यानगर शहरातील अवैध जुगारावर आळा घालण्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई सुरू ठेवलेली असून आस्थापना बंद वेळी जुगार अड्ड्यावर छापा टाकून मोठी कारवाई करण्यात आली आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांनी पथकासह ही कारवाई केली आहे. दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री कोठला येथील कुरेशी हॉ हॉटेलच्या पाठीमागे पत्रेच्या शेडमध्ये सुरू असलेल्या तिरट हारजीत नावाच्या जुगारावर पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत रोख रक्कम आणि मोबाईल फोन असं एकूण एक लाख तीस हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणी एकूण वीस आरोपींविरोधात तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सर्व आरोपींना ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही कारवाई डॉक्टर दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग, अहिल्यानगर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारुळे, police head constable Ganesh Ramdas Chavan, police constable Sujay Hiwale, police head constable Inamdar, police head constable Ramesh Shinde तसेच आर सी पी पथक यांनी यशस्वीपणे पार पाडली. शहरात अवैध धंद्यांविरोधात पोलिसांची ही मोहीम पुढेही सुरू राहणार असल्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सामंत, नगर.
येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव.